हिरकणीची ताकद, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा आत्ताच अविनाशने उल्लेख केला. त्या अहिल्यादेवींनी फक्त माहेश्वर, इंदोर आणि तुमच्या चौंडीमध्ये काम केलेलं नाही. मला अभिमान आहे, असेतू हिमाचल, जम्मू पासून ते काश्मीर पर्यंत, आसाम पासून ते महाराष्ट्रापर्यंत अहिल्यादेवींचं काम आहे. हे शिकवलं अहिल्यादेवींनी. आम्ही चांग भलं रे चांग भलं म्हणतो. रोहित दादा, चांग भलं म्हणजे आधी तुमचं चांग भलं उद्या, मग माझं चांग भलं उद्या. अशा समाजातले आम्ही लोक आहेत. ही भाषा सहन कशी करायची? लोक बाईट घेत असताना मला वाईट वाटायचं, ही काय भाषा आहे? लोकांनी घोषणा दिल्या, अमर रहे अमर रहे, राजाराम बापू अमर रहे. मला सूचना करायच्या तरुणांना, अरे अमर रहे अमर रहे, बापू तर अमर आहेतच, परंतु स्वर्गीय कुसुमताई राजाराम बापू पाटील अमर रहे ही घोषणा द्या तुम्ही. तुम्ही नेहमी जयघोष करताना आज घटस्थापना होते, नवरात्रीचा उत्सव होतोय, कशाला करता हो नवरात्र? तुम्हाला आई बहिणांची किंमत नाही, आई बहिणीचा इज्जत नाही, कशाची नवरात्र करता तुम्ही? एका महिलेला ढकलून द्यायचं, एका महिलेची सगळी वस्त्रहरण करायचे, चारित्र्य हनन करायचं, कशाची करता तुम्ही नवरात्र? सवाल आहे माझा त्या गोपीचंद पडळकरला, माणिकचंदला, त्या तू आमदार हो आणि उद्या भविष्यात मंत्री हो, आणि तुझी ती ट्रोलर गँग मला फोन करत होते, काय बोलू नका बघा. ए असे खूप आडवे करून पुढे जाणारी मुलगी आहे मी.